तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि मी Prathmesh doke sir स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. कारण की आज आपला जो विषय आहे तो पोलीस भरती संदर्भात तुम्हाला अपडेट देणार आहे. कारण की पोलीस भरती आपल्याला माहिती आहे 15 सप्टेंबरच्या आसपास पोलीस भरतीची जाहिरात येणार हे देखील आपल्याला जाहीर झालेलं आहे. आता त्यामध्ये आपल्याला माहिती आहे की कशा प्रकारे पोलीस भरतीमध्ये उन्हाळ्यामध्ये पोलीस भरती होणार होती, त्यानंतर पुढे गेली, कशामुळे गेली याची कारण देखील तुम्हाला सांगणार आहे. कारण की ह्यावेळेस आपण जर बघितलं तर आपल्या भागामध्ये टेम्परेचर जर नोंद केली तर 50 अंश सेल्सिअसपर्यंत टेम्परेचर ह्या वर्षी गेलेलं आहे. म्हणजे आज आपल्याला माहिती आहे की 2 मे तारीख आहे आणि 2 मे तारीख असल्यानं आज 5 मे तारखेपर्यंत आपण बघितलेलं आहे तर 45 अंश सेल्सिअस एवढं टेम्परेचर आपल्या सोलापूरमध्ये गेलेलं आहे. म्हणजे अशा प्रकारे प्रत्येक भागामध्ये टेम्परेचर हाय गेलेलं आहे. यामुळे याचं कारण असं आहे की जेवढे जास्त टेम्परेचर तेवढे जास्त बाष्पीभवन होत असतं आणि त्यामुळे एवढे बाष्पीभवन झाल्यामुळे यावर्षी सर्वाधिक पावसाची नोंद जी आहे ह्या जूनमध्ये होणार आहे. जून, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर या 2 महिन्यामध्ये 3 महिन्यामध्ये जास्तीत जास्त पाऊस असणार आहे. सप्टेंबरच्या महिन्याला शेवट पावसाचा एंड होत असतो, त्याच्यामुळे पोलीस भरती जी आहे ते 15 सप्टेंबर महिन्यामध्ये नेलेली आहे आणि 15 तारखेला पोलीस भरतीची जाहिरात निघणार आहे पूर्णपणे. म्हणजे जाहिरात म्हणजे पोलीस भरतीला सुरुवात होणार. आता पोलीस भरती जाहिरात कधी येणार हे देखील आपल्याला माहीत असतं गरजेचं आहे. कारण की पोलीस भरती जाहिरात जी आहे ते ऑगस्ट महिन्यामध्ये 100% येणार आहे. म्हणजे ह्याच्यावर कुठलीही शंका नाही मित्रांनो, लक्षात घ्या की ऑगस्ट महिन्यामध्ये पोलीस भरती जाहिरात येणार आहे आणि सप्टेंबर महिन्यामध्ये ह्या पोलीस भरतीला सुरुवात होणार हे देखील आपल्याला सांगितलेलं आहे 15 सप्टेंबर. आता हे तुम्हाला सांगितलं की त्या 3 महिन्यामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात पाऊस असणार आहे, कारण की मुलांना ग्राउंड करण्यास मोठ्या प्रमाणात अडचण निर्माण होत आहेत. कारण की जर उन्हाळ्यामध्ये ग्राउंड घेतलं असतं तर उन्हाळ्यामध्ये काय झालं असतं तर एवढ्या मोठ्या प्रमाणात टेम्परेचर आहे, बऱ्याच विद्यार्थ्यांना याचं नुकसान देखील होत आहे आणि पावसाळ्यामध्ये देखील नको. म्हणजे गेल्या वर्षी आपण बघितलं होतं की बऱ्याच विद्यार्थ्यांचं उन्हाळ्यामध्ये ग्राउंड घेतल्यामुळे उन्हानं त्रास जाऊन उष्माघात झाला, हे देखील आपण कारण ऐकली होती. आणि पावसाळ्यामध्ये देखील ग्राउंड घेऊन बघितलं होतं तर पावसाळ्यामध्ये ग्राउंड घेऊन बघितलं होतं तर पोरं पाय घसरून पडले होते, कुठे ग्राउंडवर पाणी झालं, 100 मीटरचं ग्राउंड भिजलं, अशा बऱ्याच प्रकारे घटना घडली. तर आपण गेल्या वर्षी जर आठवण आली तर गेल्या वर्षी व्हिडिओ बघा तुम्ही, कारण की बऱ्याच ज्यांनी ज्यांनी गेल्या वर्षी ग्राउंड दिलेला आहे त्यांना माहिती आहे कशा प्रकारे पावसामध्ये अपघात झाली होती. त्यामुळे संपूर्ण गोष्टीचा विचार करूनच या पोलीस भरती निर्णय ह्या सप्टेंबर महिन्यामध्ये गेलेला आहे आणि 100% सप्टेंबर महिन्यामध्ये पोलीस भरती ह्याच्यावर कुठली शंका नाही. कारण की आता आपल्याला माहिती आहे किती पदं निघालेली आहेत आणि किती आणखीन पदं निघणार आहेत. आता वनरक्षक भरती देखील तोंडावर थांबलेली आहे, कारण की वनरक्षक भरती देखील कधी होणार आहे तर वनरक्षक भरती ह्याच कारणामुळे दोन्ही आधारे आहे. कारण की भरती तर 100% होणार आहे, फक्त ग्राउंड कधी होणार आहे देखील आपल्याला सांगता येत नाही. कारण की मी फक्त सांगणार आहे मित्रांनो, ह्या मे महिन्यामध्ये 100% वनरक्षक भरती जाहिरात देखील येऊ शकते आणि येणार आहे. कारण की आपण वारंवार सतत GR आलेला आहे, वाचत आलेला आहे, GR सतत येत आहेत आणि त्या GRनुसार आपण सविस्तर बघत आहोत. कारण की आता आपल्याला माहिती आहे वनरक्षक भरती उंबऱ्यावर येऊन थांबलेली आहे, म्हणजे फक्त घराच्या तोंडाला येऊन थांबलेली आहे, ती आत येऊ का नाही, बाहेर येऊ का नाही, आत येऊ का नाही, ही पूर्णपणे ह्याचं प्रोसेस चाललेलं आहे. आणि एकदा जी भरती एकदा घरात आली की 100% भरती होणार आहे देखील लक्षात घ्यायचं. आता हे मे महिना चालू आहे, आज 5 तारीख आहे आणि 5 तारखेला तुम्हाला सांगत आहे की वनरक्षक भरती जाहिरात जी आहे 15 मेपर्यंत येऊ शकते, हे देखील याच्यामध्ये कुठलीही शंका नाही. 15 मेपर्यंत या वनरक्षक भरती जाहिरात देखील येणार आहे. तोपर्यंत तुम्ही आपले यूट्यूब चॅनल नवीन असाल तर आता आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून टाका, कारण की जेणेकरून तुम्हाला संपूर्ण अपडेट बघायला मिळेल. कारण की जर तुम्ही आपल्याला सहकार्य केलं तर आपल्याला इतर व्हिडिओ बनवण्यास आणखीन उत्साह येईल. कारण की मी तुम्हाला माहिती जी सांगत आहे ती कुठलीही फेक माहिती नाही, ओरिजिनल माहिती घेऊनच सांगतोय. कारण की जर तुम्हाला वाटत असेल खरोखरच आपल्या घरच्यांचं नाव मोठं करत असेल किंवा इतर विद्यार्थ्यांना देखील सहकार्य करत असेल तर आपले व्हिडिओ शेअर करा आणि बऱ्याच जणांना सबस्क्राईब करायला लावा. कारण की जास्तीत जास्त लोकांनी सबस्क्राईब केलं तर आपल्याला व्हिडिओ बनवण्यासाठी आणखीन उत्साह येईल आणि तुम्हाला परफेक्ट माहिती सांगण्यात योग्य आणखीन वेग येईल. हे मी तुम्हाला सांगत आहे की नवीन जर चॅनल नवीन असेल तर आता आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.